रा रा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ
भगवान की जय, महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, कल्याण स्वामी महाराज की जय, महाराज की जय, महादेव की जय, भगवान की जय,
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु सद्गुरु श्री संत शिरोमणी नामदेव उमापती गोपाल कृष्ण भारत माता की जय, सब संतन की जय, सब भक्तन की गो माता की गंगा मैया की हर
जय, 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 हर महादेव,
नागनाथ भगवान
की जय.
कथेच्या आरंभी आपण सर्वजण नामस्मरण नामजप करू, कारण आपली सकल संत चरित्र कथा यावर्षी होणार आहे. खरं तर भगवान नागनाथाची, संत शिरोमणी नामदेवरायांची विशेष कृपा म्हणावे लागेल की या वर्षीही या कथा प्रवाहामध्ये लोहगाव नगरीमध्ये भगवान परमात्मा संतांचं गुणगान करा आणि त्या भावनेनं इथपर्यंत आम्हाला घेऊन आला.
तर फार प्रेमानं आपण संत चरित्र कथा चिंतन करणार आहोत. लोहगावकर आणि मी, आमचे गुणीजन मंडळी बाहेरगावरून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आणि व्यवस्था नियोजनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारी माणसं बाहेरगाववरनं इथं आलेली आहेत. तर आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये हा संत चरित्र कथेचा क्षण अविस्मरणीय व्हावा. भागवत रामायण आपण वर्षानुवर्ष ऐकतच आलेलो आहोत, पण संत चरित्र कथा ऐकून कुठेतरी आपण आपल्याला तपासावं, आपण कुठे आहोत नेमके, आपण कोणत्या वर्गात आहोत, पहिलेच्या वर्गात आहोत का दुसरीच्या वर्गात आहोत. कोणी म्हणाल ताई आम्ही पन्नास वर्षाचे झालो, आता कसला पहिलेचा वर्ग. शालेय शिक्षण घेण्यासाठी, व्यवहारिक ज्ञानासाठी तो पहिलेचा वर्ग वेगळा, पण अध्यात्माच्या शाळेत आपण अजून प्रवेश घेतला का नाही, आपलं ॲडमिशन केलं का नाही, झालं सर आपलं ॲडमिशन, आपण पास झालो का नापास झालो, आपले पुढचे वर्ग अजून आपल्याला प्राप्त होतात का नाही, हे आपणच आपली परीक्षा करावी. याच्यासाठी आपण संत चरित्र कथेमध्ये एवढं डुबून जाऊ, एवढं डुबून जाऊ आणि कान देऊन ऐका. या संत चरित्र कथेमध्ये अशी डुबकी घ्या की तुम्हाला कुंभाचं स्नान घडलं पाहिजे, अशी डुबकी तुम्ही सगळेजण घ्या. त्या संत चरित्र सागरामध्ये भगवंताच्या कृपेनं, संतांच्या कृपेनं फक्त हाताला धरून घेऊन जायचं काम करणार आहे मी. डुबकी तर तुम्हालाच मारायची आहे. किती डुबून घ्यायचं स्वतःला हे तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून सर्वप्रथम आरंभी आपण भगवंताच्या नामाचं चिंतन करू. सर्वांनी म्हणायचं, ज्या नामाचा बोर्ड आपल्या गावागावातल्या घराघरावर लागलेला आहे, आदरणीय गुरुजींचा काय ध्यास रामकृष्ण हरीचा, तर त्या रामकृष्ण हरी या नाम महामंत्रानं, रामकृष्ण हरी हा साधा मंत्र नाहीये, उघडा मंत्र जाना आणि रामकृष्ण हरी म्हणा. पण हा मंत्र साधा नाही. लोहगाव आवाज आवाज डबल नका होऊ देऊ. हा मंत्र साधा नाही, या मंत्राची ताकद सांगते. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण अन जड जीवा तारण हरी एक, असा मिळून होतो रामकृष्ण हरी. म्हणून सर्वजण मिळून म्हणू, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी म्हणा.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम
ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दातं मुनन्द्रे समागततिष्ठन् तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं. तडिद्वाससन्नील मेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. प्रमाणं भवाब्धि ऋतं मामकानां नितम्बः कराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वसते धृतो नाभिकोश परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. स्फुरत्कौस्तुभालङ्कृतं कण्ठदेशे श्रियाजुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शान्तमीड्यं वरं लोकपालं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. शरच्चन्द्रबिम्बाननं चारुहासं लसत्कुण्डलाक्रान्त गण्डस्थलाङ्गं जपारागबिम्बा धरं कञ्जनेत्रं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. विभुवेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवां वृन्दकानन्द चारुहासं गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. अजं रूपिणीं प्राणसञ्जीवनन्तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्तिहं देवदेवा परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्.
महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातं मुनन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पंढरीनाथ भगवान की जय. आइए हनुमंत
आइए हनुमंत विराजिए,
आइए
हनुमंत विराजिए,
आइए
महाराज विराजिए, आइए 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 महाराज विराजिए, आइए हनुमंत विराजिए।
पंढरीनाथ भगवान
भगवान की जय.
परम मंगलमय, जीवाचं परमकल्याण करणारी, आपल्याला भक्तीची ऊर्जा देणारी, आत्मिक समाधान, ज्ञान, अनुभवाचं ज्ञान देणारी कथा, सकल संत चरित्र कथा. या संत चरित्र कथेमध्ये सर्व साधक उपासकांचं, भगवत भक्तांचं, वारकरी बांधवांचं, परमार्थप्रेमी भाविकांचं मनपूर्वक स्वागत आहे. फार भक्तिभावानं आपल्याकडे जो अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होतो आहे, या नाम सप्ताहामध्ये ही कथा करण्याचं सद्भाग्य भगवंताच्या कृपा आशीर्वादानं, नामदेवरायांच्या कृपा आशीर्वादानं प्राप्त झालं. संगीतमय श्री संत चरित्र कथा व कीर्तन महोत्सव, लोहगाव, तालुका जिल्हा हिंगोली. या कार्यक्रमासाठी आशीर्वाद आत्मानंद गिरिजी महाराज, सिद्धनाथ संस्थान गंगलवाडीकर महात्म्यांचे भरपूर आशीर्वाद या कार्यक्रमासाठी आहेत, या नामयज्ञासाठी आहेत.
आणि महाराष्ट्रातली सगळी नामांकित कीर्तनकार मंडळी एका पत्रिकेत एकत्र आणण्याचं काम आपण सगळ्या मंडळीनं केलं. याही वर्षी गावकऱ्यांच्या वतीनं गुरुजींच्या आग्रहानं आमचे धोंडीरामजी भाऊ, धोंडीराम भैयानं आम्हाला संपर्क केला आणि आम्ही इथे येऊन पोहोचलो. खरं तर संत चरित्र कथा व्हावी हा अट्टहास आदरणीय गुरुजींचा. गुरुजींचा खूप आग्रह, निधी संत चरित्र कथा व्हावी, लोकांना ऐकायला मिळावं आणि साधू संतांची चरित्र श्रवण केले. काकड्यामध्ये प्रमाण आहे बा एक, तुका म्हणे पापे आणि जाते संताची. दुसरी एक गोष्ट काकड्यात नाही आहे प्रमाण, दुसरं एक प्रमाण आहे की पुण्यवंत व्हावे आणि घेता सज्जनाची नावे. सज्जनाचं नाव घेतल्यानंतर, संतांचं चरित्र ऐकल्यानंतर आपोआप आपल्याला पुण्यफल प्राप्त होतं. तर गुरुजींचा खूप अट्टहास होता की संत चरित्र कथा व्हावी. गुरुजींनी टी व्हीवरती सगळ्या महाराज मंडळींच्या जेवढ्या कथा होतात, कीर्तन होतात, त्यातून नोट्स काढलेल्या आहेत. खरं तर शिक्षकाच्या अंगी असलेला हा एक सद्गुण आहे. चांगल्या गोष्टी टिपून घेणं, लिहून घेणं, त्याचा संग्रह करणं. कोणी सोन्या नाण्याचा संग्रह करल, कोणी धनाचा संग्रह करल, कोणी वस्तूंचा संग्रह करल, कोणी भांड्या कुंड्यांचा संग्रह करल, कोणी कपड्यांचा संग्रह करल, कोणी अनेक अनेक वस्तूंचा संग्रह करल. पण एका आदर्श शिक्षकाला संत विचार संग्रह करण्याची एक सवय आहे, म्हणून गुरुजींसाठी एकदा टाळी. आदरणीय श्रीमान शंकर गुरुजी पानबुडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व निवृत्त मुख्याध्यापक लोहगाव, तर गुरुजींना माझं वंदन आहे. आणखी सर्व गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, आता मागच्या वर्षी बरेच चेहरे माझ्या ओळखीचे झाले, भले नाव नाही लक्षात राहिले पण चेहरे मला पक्के पूर्ण आठवणीत आहेत. आमच्या महिला भगिनी, पुरुष भाविक सगळे आनंदात या कार्यक्रमात सहभागी झालात. पाठीमागे कीर्तन झालं एक वैजनाथच्या भागामध्ये, तर तेव्हाही बरेच जण आले होते, तिथे भेट झाली. आमच्या धोंडूभैयाच्या आई आहेत, त्यांचा सगळा परिवार आहे. मागच्या वर्षी जिथे राहण्याची व्यवस्था झाली होती तोही पूर्ण परिवार आहे. कथेचे यजमान आहेत काळे पाटील. ही सगळी मंडळी भक्तिभावाने या कार्यक्रमात सहभागी झालेली. खूप चांगल्या पद्धतीची साऊंड सिस्टीम आहे. साऊंडवाल्या दादाचं देखील मनापासून कौतुक आहे. आपल्या या कार्यक्रमाला स्क्रीनच्या माध्यमातून अगदी खूप चांगल्या पद्धतीनं या कार्यक्रमाचं प्रक्षेपण ज्यांच्या स्क्रीनच्या माध्यमातून आहे असे आमचे एक स्क्रीनवाले दादा, माऊली दादा, नाव नाही का याच्यामध्ये? आडनाव खंदारे, आमचे माऊली महाराज खंदारे हिंगोलीकर. तर आमच्या माऊली दादासाठी टाळी वाजवू आपण. एवढे अप टू डेट आहेत ना ते त्यांच्या कामामध्ये. मागच्या वर्षी रामकथा झाली ना, मी इकडे कथा सांगायची आणि पाठीमागे स्क्रीनवरती चित्र, तुम्ही मला सोडून तिकडे पाहायचे, मला प्रश्न पडायचा की तुम्ही माझ्याकडे का पाहिनात. मग मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कळालं मी जे बोलते ते पाठीमागे चित्र लागतात म्हणून. तर खरंच एवढी सावधगिरी त्यांच्या त्या कामामध्ये खूप छान. असं चातुर्य आपापल्या कामामध्ये असलं पाहिजे. आमच्या माऊली दादाचं मनापासून कौतुक.